Audio Jungle.
नमस्कार, मी Shivaji Kamble, S K news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण एक ताजी आणि महत्त्वाची बातमी पाहूयात.
Audio Jungle.
मराठवाड्यात महायुतीचा सुपडासाफ, जरांगे फॅक्टरचा दिग्गजांना मोठा फटका. लोकसभा निवडणुकीच्या निकालात महाराष्ट्रात महायुतीला मोठा फटका बसताना दिसत आहे. मराठवाड्यात तर महायुतीचा अक्षरशः सुपडासाफ होत असल्याचे चित्र समोर येत आहे.
Audio Jungle.
जरांगे फॅक्टरची ही किमया दिसून येत आहे. जालन्यामध्ये भाजपचे रावसाहेब दानवे यांचा पराभव झाला असून तिथे काँग्रेसचे डॉक्टर कल्याण काळे हे विजयी झाले आहेत.
Audio
बीडमध्ये राष्ट्रवादी शरद पवार गटाचे बजरंग सोनवणे यांची विजयी घोडदौड सुरू आहे. इथे भाजपच्या पंकजा Munde पराभवाच्या गर्तेत आहेत.
Audio Jungle.
तर धाराशिवमध्ये शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे ओमराजे निंबाळकर हे महायुतीच्या अर्चना पाटील यांचा पराभव करून विजयी झाले आहेत.
Audio Jungle.
नांदेडमध्ये भाजपचे प्रताप पाटील चिखलीकर हे पराभूत झाले असून काँग्रेसचे वसंत चव्हाण तिथे निवडून आले आहेत. हिंगोलीमध्ये उद्धव ठाकरे शिवसेना गटाचे नागेश पाटील आष्टीकर हे विजयी होण्याच्या मार्गावर आहेत.
Audio Jungle.
परभणीत उद्धव ठाकरे शिवसेना गटाचे संजय जाधव हे विजयी झाले आहेत. छत्रपती संभाजीनगरात एम I एमचे इम्तियाज जलील हे आघाडीवर असून ते विजयाच्या उंबरठ्यावर आहेत.
Audio Jungle.
तसेच लातूरात देखील काँग्रेसचे डॉक्टर शिवाजी काळगे हे आघाडीवर आहेत. या ठिकाणी अत्यंत चुरशीची लढत होत आहे.